नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूपच धमाकेदार असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. इथे आता सत्या स्वतःच्या हाताने मीराचं औक्षण करून निरूपाच्या नाकावर टिचून मीराचा वाढदिवस कसा दणक्यात साजरा करणार हे आपल्याला या ट्विस्टमध्ये नक्कीच बघायला मिळेल. इथे आता निरूपाने बड्डेची सगळी काही तयारी केलेली असते. केक वगैरे टेबलवरती मांडलेला असतो, सगळीकडे फुलांच्या पाकळ्याही पसरवलेल्या असतात. आता इथे मीराच्या चेहऱ्यावरती खूपच आनंद येतो, कारण तिला वाटतं की सासूबाईंनी हे सगळं माझ्यासाठी केलंय, आज माझा वाढदिवस आहे हे त्यांना कसं कळलं, पण जाऊ दे, हे सगळं माझ्यासाठी केलं हेच खूप मोठं आहे असे म्हणून आता मीरा खूप खुश झालेली असते. त्याच वेळेस आता सुधाकर भाऊ इथे निरूपाला म्हणू लागतात, वा निरूपा, तू एकदम भारी काम केले, खरंच तुझं मन खूप मोठं झालं आहे आज. तेव्हा निरूपा म्हणू लागते, कोण म्हणालं मी काही काम करत नाही, मी रोज जे काम करते ना ते सगळं काही चांगलंच असतं आणि म्हणून तर म्हटलं की आज एवढा मोठा दिवस आहे ना, म्हणून मग तो चांगल्या पद्धतीने साजरा व्हायला हवा की नाही. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो हो अगदी बरोबर. त्याच वेळेस आता निरूपा मीराला साखर घेऊन यायला सांगते. आता मीरा इथे साखर घेऊन आलेली असते. तेवढ्यात आता तिच्या पाठोपाठ देविकाही तिथे येते. तेव्हा निरूपा लगेच आता मुद्दामून मीरासमोर म्हणू लागते, बैस पटकन बैस. आता मीराला वाटतं की माझा वाढदिवस आहे, मलाच इथे बसायला सांगितले. मीरा आता खूपच आनंदात तिथे खुर्चीवरती बसते. त्याच वेळेस आता निरूपा जोरजोरात हसू लागते. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ मीरा आता इथे निरूपाच्या चेहऱ्याकडे बघू लागतात. काय झाले निरूपा, निरूपा का हसते? तेव्हा निरूपा लगेच मीराचा हात पकडते आणि म्हणू लागते, तुझी हिंमत कशी झाली ग या खुर्चीवरती बसण्याची, तुझी लायकी तरी आहे का माझ्या हातून ओवाळून घेण्याची, चल उठ इथनं असे म्हणून आता लगेच निरूपा मीराचा हात धरून तिला ओढते आणि बाजूला लोटून देते. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा हे सगळं काय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, कुठे काय, माझं जे चालू होतं ते चालूच आहे, हिला कोणी इथे बसायला सांगितलं होतं आणि या फुलवालीची एवढी लायकी आहे का, ही माझ्या हातनं ओवाळून घेणार आणि हिचा बड्डे, चल हट, हिचा बड्डे कोण करणार, असले गरिबांचे बड्डे कोणीही करत नाही, आज तर खरा बड्डे. तर देविका बैस पटकन इथे. तेव्हा देविका लगेच आता आईला म्हणू लागते, अहो आई पण माझा वाढदिवस नाहीच आहे आज. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं मी कुठे म्हणते तुझा वाढदिवस आहे, बैस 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 पटकन, वाढदिवस तुझाही नाही आणि पंकजचा नाही, दोघेही बसा बरं असे म्हणून निरूपा आता दोघांनाही तिथे खुर्चीवरती बसवते. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, पण आई मी म्हणते ना माझा बड्डे नाही आज. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं तुझा नाही आहे बड्डे, पण आपल्या पार्लरचा आहे ना, आज एक महिना झाला आपलं पार्लर सुरू होऊन, हो की नाही, मग बड्डे साजरा करायला नको का, म्हणून मी केक वगैरे मागवलाय, हो की नाही. आता सुधाकर भाऊंना इथे निरूपाचा खूपच राग आलेला असतो. मीराला मात्र खूपच वाईट वाटतं. मीरा इथे रडत असते.
त्याच वेळेस आता दरवाज्यातनं सत्या आलेला असतो. आता सत्याने निरूपाचं सगळं बोलणं ऐकलेलं असतं. मीराला निरूपाने किती दुखावलं हे सगळं त्याने बघितलेलं असतं. त्यामुळे आता सत्या खूपच भडकलेला असतो. त्याच वेळेस आता सत्यानेही इथे मीरासाठी छान असा केक आणलेला असतो आणि मीरासाठी गिफ्टही आणलेलं असतं. सत्या आता आतमध्ये येताच लगेच निरूपाला म्हणू लागतोय, निरूपा तुझी हिंमत कशी झाली धूमकेतूला हे सगळं बोलण्याची? धूमकेतूबद्दल मी एक शब्द बी ऐकून घेणार नाही आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, पनोती चल हो बाजूला, इथे माझं काय चालू आहे तुला दिसत नाही का? अरे इथे आमचा बड्डे चालू आहे, वाढदिवस चालू आहे, हो की नाही? तेव्हा सत्य म्हणू लागतो, अरे बापरे वाढदिवस चालू आहे आणि तो पण या बबड्या आणि बबडीचा, अरे बापरे मग तर खूपच मोठा वाढदिवस चालू आहे ना, हो की नाही? आता देविका लगेच पंकजकडे बघू लागते. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, ए सत्या तिच्याकडे बघू नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय करणार, बघणार मी, काय प्रॉब्लेम आहे तुला सांग ना, तुला काही प्रॉब्लेम आहे का, तुझं काही बोट वळवळ करतंय का सांग ना, पुढे करायचं आहे का तुला बोट? तेव्हा लगेच आता पंकज आपले हात झाकून घेतो आणि म्हणू लागतो नाही नाही. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ए सत्या चल हो बाजूला. आता लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, निरूपा तू हे जे काय वागले ना ते अगदी चुकीचं आहे, मला तुझ्याकडनं अपेक्षा नव्हती, मी तरी मनाशीच म्हटलो आज निरूपा एवढी चांगली का वागायली, खरंच माझाच चुकीचा भ्रम झाला होता, निरूपा कधीही बदलू शकत नाही आणि ती सुधारूच शकत नाही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ओ मी जे काही केलं ना ते माझ्या सून आणि लेकासाठी केलं, हिच्यासाठी का करू मी, ही कोण आहे फुलवाली आणि हिचा बड्डे कोणी साजरा करतं का? तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, ए निरूपा तुझ्यासारख्या माणसांनी हिचा बड्डे साजरा करूच शकत नाही, कारण तुझ्यासारखी माणसं फक्त स्वार्थी आहेत, स्वार्थी. आणि माझी धूमकेतू ही मनाने खूप चांगली आहे, ती फक्त इतरांचा विचार करते, तुझ्यासारखी नाही आहे, त्यामुळे तूही तिचा विचार करू नको, तिचा वाढदिवस कसा होईल काय होईल ना हे माझं मी बघून घेईल. त्याच वेळेस रवी आलेला असतो. तेव्हा रवी म्हणू लागतो, काय दादा म्हणजे आज वहिनीचा बड्डे आहे का? अरे दादा तू मला आधी सांगायचं ना. तेव्हा लगेच आता इथे मीरा रडत असते, आपले डोळे पुसते. त्याच वेळेस आता रवी म्हणू लागतो, हॅपी बड्डे वहिनी, आणि तू रडतेस का गं वहिनी? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, कुठे काय काहीच नाही. तेव्हा लगेच आता इथे सत्य म्हणू लागतो, धूमकेतू आता रडायचं नाही, आता बाकीचे रडतील पण तू रडायचं नाही, कारण आता मी आलोय की नाही, चल बैस पटकन इथे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही मला काही वाढदिवस वगैरे करायचा नाहीये. तेव्हा सत्य आता मीराचा हात पकडतो आणि तिला खुर्चीवरती बसवतो आणि म्हणू लागतो, अजिबात इथनं हलायचं नाही धूमकेतू, तुझा वाढदिवस आहे ना तो झालाच पाहिजे. तेव्हा लगेच आता इथे रवी आणि सत्या दोघेही मिळून आता मीरासमोर छोटासा टेबल मांडतात आणि त्या टेबलवरती केक ठेवून छोटी छान अशी सजावट करतात. निरूपा, पंकज, देविका सगळे मात्र रागाने बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच सुधाकर भाऊही तिथे येतात आणि म्हणू लागतात, मीरा तुला खूप खूप शुभेच्छा, तुझं ना आयुष्य खूप भारी जावो, चांगलं जावो असे आशीर्वाद देतात. निरूपाला मात्र खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेस आता सत्या मेणबत्ती पेटवतो आणि लगेच मीराला म्हणू लागतो, धूमकेतू थांब.
आपल्याला असा केक नाही कापायचा, तुझं औक्षण तर करायलाच हवं. आता निरूपा लगेच मीराकडे बघू लागते आणि मनाशीच म्हणू लागते, आता कोण करणार आहे हिचं औक्षण, चल हट. तेव्हा लगेच आता सत्या पटकन आतमध्ये जातो आणि औक्षण करण्यासाठी ताट घेऊन येतो. आता मात्र मीरा इथे सगळ्यांकडे बघत असते. त्याच वेळेस सत्या येतो आणि स्वतःच्या हाताने इथे धूमकेतूचं औक्षण करू लागतो. हे सगळं बघून सुधाकर भाऊंना मात्र खूपच बरं वाटतं. इथे मात्र निरूपा रागाने सत्याकडे बघत असते, कारण आता सत्या खरंच धूमकेतूवरती खरंच प्रेम करायला लागला की हा सगळे भांडणं विसरून हिची एवढी का काळजी घेतोय, हिच्या बाबतीत एवढं प्रेम, नाही नाही नाही, आपल्याला काही करून या दोघांना पुन्हा एकमेकांपासून लांब करावं लागेल असे आता निरूपा मनाशीच म्हणू लागते. त्याच वेळेस आता सत्या औक्षण करत असतानाच धूमकेतू मात्र डोळे भरून सत्याकडे बघू लागते. खरंच यांनी माझ्यासाठी किती काय काय केलंय. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित केक मस्त आणलाय हा. तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप फक्त केक नाहीये, मी धूमकेतूसाठी ना एक गिफ्ट पण आणलंय. मीरा मात्र खूपच खुश झालेली असते, कारण सत्याने स्वतःच्या कष्टाने पैशाने आज मीरासाठी गिफ्ट आणलेलं असतं. तेव्हा आता लगेच इथे केक कापतात, सर्वजण टाळ्या वाजवतात. निरूपा, पंकज आणि देविका तिघेही मात्र त्या सगळ्यांकडे रागाने बघत असतात. त्याच वेळेस आता केक कापून होताच लगेच सत्या स्वतःच्या हाताने धूमकेतूला केक भरवतो. आता मीरा मात्र खूपच खुश झालेली असते. त्याच वेळेस सत्या आता लगेच धूमकेतूला त्याने आणलेलं गिफ्ट देतो. मीरा मात्र पटकन ते गिफ्ट घेते आणि त्याकडे प्रेमाने बघत असते. तर इथे आता सुधाकर भाऊ निरूपाला म्हणू लागतात, बघ बघ निरूपा, तुझ्या केकची काही गरज पडली नाही, तुझा केक खा तुम्ही सर्वजण मिळून. कसं आहे ना, धूमकेतूसाठी तिचा सत्याच खूप काही करू शकतो. बघ सत्याकडे सकाळी पैसे नव्हते, पण त्याने स्वतःच्या कष्टाने त्याच्या बायकोसाठी गिफ्टही आणलंय आणि तिचा वाढदिवसही साजरा केला. हा असतो प्रेमाचा वाढदिवस, नाहीतर तुझ्या पंकजला विचार. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हो बाप, आणि या फुसक्याचे तर सहा महिने झालेत, पैसे न दिलेत याने अजून, याचे पगार होत आहेत ना निरूपा, असे आता सत्या इथे निरूपाला म्हणू लागतो. तेव्हा निरूपा मात्र पंकजकडे बघू लागते. त्याच वेळेस आता सत्य म्हणू लागतो, ए फुसक्या, तुला काय वाटलं, तू बापाचे पैसे घेऊन पळाला होता, आता सगळं काही आम्ही विसरलोय असं नाहीये, तुला अजूनही वॉर्निंग देतोय, तुझा पगार झाल्यानंतर थोडे थोडे करून तुला बापाचे पैसे फेडायचे, नीट लक्षात ठेव, असे म्हणून सत्या आता इथे पंकजजवळ येतो. पंकज मात्र खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, ए सत्या बाजूला हो, पंकजला हातही लावायचा नाहीये. तेव्हा लगेच आता इथे सत्या म्हणू लागतो, हो का, तुला एवढा तुझ्या बाबड्याचा पुळका आहे, मग तू दे त्याच्या वाट्याचे पैसे, महिन्याच्या महिन्याला तुझ्या पगारातनं तुला जे काही येईल ना त्यातले तू फेड पैसे. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, याची गरज पडणार नाही, पंकजच तुझे पैसे देऊन टाकेल.
तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, हो का, अरे बापरे एवढा विश्वास, बरं चल ठीक आहे, मी थोडे दिवस थांबतो अजून, तो फुसक्या तोपर्यंत पगार झाल्यानंतर पैसे देईलच ना. तेव्हा निरूपा मनाशीच म्हणू लागते, कुठून होणार आहे पगार, पंकजची नोकरीच गेली, काय करावं. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, हो या महिन्याचा पगार झाला की पंकज पैसे देणार म्हणजे देणार, असे म्हणून आता सत्या लगेच आपल्या बापाला म्हणू लागतो, बाप बघितलं ना तुझी सून काय म्हणती, तुझा या बबड्याचा पगार झाल्यानंतर पैसे देणार आहे बरं का, त्यामुळे आता नीट लक्षात ठेव, तू म्हणते ना तसंच व्हायला पाहिजे, असे म्हणून सत्या आता लगेच धूमकेतूला आतमध्ये घेऊन जातो. मीराही खूप खुश असते. आता सत्याने दिलेलं गिफ्ट आता हातात घेऊन मीरा आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेस आता पंकज म्हणू लागतो, मामा बघ ना गं, आपल्याला सुनावून जातात दरवेळेस, आपण बसायचं ऐकत. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, जाऊ दे रे बबड्या, पण आता ना आपल्याला खूप टेन्शन आले बरं का. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, कसलं आलंय टेन्शन आई, काय झालं? तेव्हा निरूपा म्हणू लागते, अगं तू कशाला म्हणाली की बं पंकजचा पगार झाल्यानंतर पैसे देणार आहे म्हणून, आता जर याने पैसे नाही दिले तर? तेव्हा देविका म्हणू लागते, मग नाही दिले म्हणजे देणारच ना पगार झाल्यानंतर, होईल ना पंकज तुझा पगार. तेव्हा पंकज मात्र आपल्या मम्माकडे बघू लागतो. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, हो हो होईल ना. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, होईल ग पगार, पण आता त्या सुजित कुमारचा हप्ता आलाय ना, आपल्याला हप्ता भरायचा आहे, खूप मोठी रक्कम आहे आणि मागच्या वेळेस आपल्याकडे हप्त्याला पैसे नव्हते, त्यावेळेस मी माझ्या हातातील बांगड्या काढून दिल्या होत्या, पण आता तो सुजित कुमार असं तसं ऐकणार नाही हा. मागच्याच वेळेस घर नावावर करतो करून दे म्हणत होता, पण मी कसंबसं निभावलंय, पण यावेळेस खूप अवघड वाटतंय, आता काय करायचं, एवढे पैसे कुठून आणायचे आपण? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई माझ्याकडे थोडेसे पैसे आहे. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अगं थोड्याशा पैशात काय होणार आहे, आपण किती कर्ज घेतलंय त्याच्याकडनं, आणि आता जर आपण वेळेवरती पैसे दिले नाही तर तो माणूस घरी येऊ शकतो आणि घरी जर आला आणि सगळ्यांना समजलं की मी हे घर गहाण ठेवलंय तर काय होईल? नाही रे बाबा, मला याचा विचार करूनच खूप भीती वाटते, काय होईल पंकज, आपल्याला काही करून त्या सुजित कुमारचे पैसे द्यावेच लागेल, नाहीतर तो आपल्याला या घरातनं बाहेर काढेल. आता मात्र इथे निरूपा पंकज खूपच घाबरलेले असतात. तर ते सत्या मात्र विचार करत बसलेला असतो, धूमकेतूची माफी मागू का, ती मला माफ करेल का, मी एवढी मोठी चूक केली, धूमकेतूवरती अविश्वास दाखवला, काय करू, माफी मागू का नको, धूमकेतू नक्की माफ करेल का मला, असा विचार करत असताना सुधाकर भाऊ येतात आणि म्हणू लागतं, सत्यजित काय झालं, कसलं टेन्शन आहे का, कसला विचार करतोय? तेव्हा सत्य म्हणू लागतो, बाप मला एक बोलायचं होतं रे. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो बोल ना, काय म्हणायचं आहे तुला? त्याच वेळेस सत्य म्हणू लागतो, बाप मी धूमकेतूचा वाढदिवस केलाय खरा, पण मला धूमकेतूची माफी मागायची रे. मी तिच्याशी एवढ्या दिवसापासून जे काही वागतोय ना ते फार चुकीचं वागलोय आणि या सगळ्याचा धूमकेतूला खूपच त्रास झालाय, तिचं खूप मन दुखावलंय. आता धूमकेतूला त्रास झाल्यानंतर तिने प्रदक्षिणा कशा मारल्या, मंदिरात जाऊन काय काय केलं हे सगळं आता सत्या आपल्या बापाला सांगू लागतो. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, काय म्हणजे मीराने स्वतःला एवढा त्रास करून घेतला? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो बाप, मला आता धूमकेतूला आणखीन त्रास नाही द्यायचा, मला माझी चूक कळली. धूमकेतूने हे सगळं माझ्या भल्यासाठी केलं होतं, म्हणून तर तिने माझ्यापासून हे लपवलं होतं ना. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो सत्यजित, आणि हे आम्ही तुला किती वेळा सांगण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा सत्य म्हणू लागतो, पण काय करणार बाप, माझ्या डोसक्यातच घुसलं नाही, पण आता मला धूमकेतूची माफी मागायची. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हे बघ, तुला खरंच तुझी चूक कळली ना, मग तू धूमकेतूची माफी माग. बघ मीरा खूप चांगल्या मनाची, ती तुला नक्की समजून घेईल आणि तुला माफ करेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, खरंच बाप? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, हो जा बघू, जा पटकन माफी माग. तेव्हा आता सत्या लगेच येथे रूममध्ये येतो. मीरा मात्र त्याने दिलेलं गिफ्ट हातात घेऊनच बसलेली असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू मला तुझ्याशी ना जरा बोलायचे. तेव्हा मीरा मात्र सत्याकडे बघत असते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, खरंच धूमकेतू मला माफ कर, मी तुझ्याशी जे काय वागलो ना ते फार चुकीचं वागलो, मला खरंच माफी मागायची, सॉरी धूमकेतू. तू मला कितीदा सांगण्याचा प्रयत्न केला की ते हे सगळं जे केलं होतं ते माझ्या भल्यासाठी केलं होतं. सुजित कुमारचं सत्यही तू माझ्या भल्यासाठी लपवलं होतं, पण मी तुझं नाही ऐकलं, तुला खूप ओरडलो बोललो, खरंच धूमकेतू मला माफ कर. असे म्हणून आता सत्या इथे धूमकेतूचा हात हातात घेऊन तिची माफी मागू लागतो. मीरा मात्र लगेच सत्याला मोठ्या मनाने माफ करते. आता मात्र इथे सत्या खूपच खुश होतो आणि लगेच धूमकेतूला मिठी मारतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.